तिनं 2 तोळ्याचं नेकलेस केला तर हिनं 10 तोळ्याचं नेकलेस केला. तिनं 2 तोळ्याचं घंटण केलं तर हिनं 10 तोळ्याचं घंटण केलं. तिनं टू व्हीलर घेतलं तर ही मॅडमनं फोर व्हीलर घेतला. तिनं गोव्याला गेली नवऱ्याला घेऊन फिरायला तर ही तर भादरीन अमेरिकेला गेली फिरायला.
कोण होते?
अहो मीच की. काय करायचं, असं करून करून सगळं नवऱ्याला डबऱ्यात घातलं आणि कर्ज बाजार होऊन बसले. करा अजून शेजारणीवर ईर्ष्या.
दोन गुरुवार केले ना तुम्ही? लबाड बोलायचं नाही. दोन गुरुवार पैकी नवऱ्याच्या पाया पडल्या का सांगा? नाही. मग हा बावळटपणा सांगितला कोणी तुम्हाला? अय, चार चार गुरुवार करतीन, सासरा उपाशी मारी ती. ही पोथी कोणती आहे बुवा?
या महिन्यात अजून लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही. कधी येणार? गुगल बाईला विचारते कधी येणार. हॅलो, हां गुगल बाई, या महिन्यात लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार?
माफ करा, आम्ही तुम्हाला 20 तारखेनंतर सांगू. धन्यवाद लाडकी बहीण.